प्रिय माझ्या सखे, प्रिय माझ्या सखे, मी पत्र तुला लिहित आहे. भिजलेल्या पापण्यांनी हे पत्रसुद्धा भिजत आहे. भिजलेल्या पापण्यांनी हे पत्रसुद्धा भिजत आहे. पत्रामधून काय पाठवू अगं, पत्रामधून काय पाठवू प्रश्न मला पडला आहे. जीवनसुद्धा तुलाच दिलं, आता शिल्लक बाकी काय आहे? बालपणाची मैत्री आपली, अगं बालपणाची मैत्री आपली मी अजूनसुद्धा आठवत आहे. आणि वाळूच ते घर आपलं मी घर म्हणून जपत आहे. वाळूच ते घर आपलं मी घर म्हणून जपत आहे. तुलासुद्धा मैत्री आपली, तुलासुद्धा मैत्री आपली अजून आठवते का सांग खरं. आणि वाळूच ते घर आपलं का मोडून गेली सांग बरं. वाळूच ते घर आपलं का मोडून गेली सांग बरं. भातुकलीच्या खेळामधले, भातुकलीच्या खेळामधले आपण राजा राणी होतो. सोडून गेलीस अर्ध्यावरती मी का कुणीच नव्हतो. सोडून गेलीस अर्ध्यावरती मी का कुणीच नव्हतो. नकोस समजू पत्र गुलाबी, नकोस समजू पत्र गुलाबी, ना तुझला दूषण आहे. खतखतणारी खंत मनातील माझी चिताच बोलत आहे. खतखतणारी खंत मनातील माझी चिताच बोलत आहे. सहस्त्र मरणे झेलून सुद्धा मी अजूनही जिवंत आहे. सहस्त्र मरणे झेलून सुद्धा मी अजूनही जिवंत आहे. होशील का तू माझी सजने, मी अजूनही तुझाच आहे. होशील का तू माझी सजने, मी अजूनही तुझाच आहे.